गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
राज्य दक्षता पथकाने गॅस टँकरमधून गॅस चोरणाऱ्या माफियांवर केली कारवाई. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Gunheshodh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. खंडाळा police ठाण्यातील police अधिकाऱ्यांनी गॅस माफियांच्या गॅस चोरी करून काळ्या बाजारात विक्री करणाऱ्या टोळीशी आर्थिक लागेबांधे होते. गॅस माफियांच्या विरोधात कोणत्याही स्वरूपाची पोलिसांद्वारे कारवाई झाली नाही. घरगुती गॅस सिलेंडरमधून काही प्रमाणात गॅस नॉझेल पाईपद्वारे काही प्रमाणात गॅस काढून दुसऱ्या व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये भरून व्यावसायिक आस्थापनाला बेकायदेशीर पद्धतीने विक्री करत बक्कळ काळी कमाई केली जात होती. राज्य दक्षता पथकाने गॅस सिलेंडरमधून गॅस चोरी करणाऱ्या माफियांवर धडक कारवाई केल्याने लाचखोर पोलिसांचे बेगडे स्वरूप उघडकीस आले आहे. pune सातारा रोडवर खंडाळा घाटमध्ये बंद पडलेल्या गुरुनानक पंजाबी धाब्यावर मागील दोन दिवसापासून Mumbai येथील राज्यस्तरीय दक्षता पथक पाळत ठेवून होते. गॅस टँकरमधून अवैधपणे चोरी करून ते वाणिज्यिक वापराच्या सिलेंडरमध्ये भरून ते काळ्या बाजारात विकण्याकरिता रंगेहात गॅस चोरी करत असताना धाड मारून यशस्वी कारवाई केली. सदर ठिकाणी Mumbai येथील राज्यस्तरीय दक्षता पथकाने एक गॅस टँकर, दोन टेम्पो, दोनशे सिलेंडर व चोरी करण्याचे साहित्य असे एकूण सत्तेचाळीस लाख बावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून खंडाळा police स्टेशन येथे दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कारवाई करण्याचे आदेश आणि मार्गदर्शन नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा Mumbai तथा अध्यक्ष maharashtra राज्यस्तर राज्यस्तरीय दक्षता भरारी पथकाचे सुधाकर तेलंग, उपनियंत्रक शिधा वाटप अंमल गणेश बेलाळे, सहाय्यक नियंत्रक शिधा वाटप प्रभारी विनायक निकम यांनी केले आहे. तसेच प्रत्यक्ष कारवाईत सहभागी निरीक्षक राजू बहेले, प्रकाश भराते पराते, सुधीर गव्हाणे, चंद्रकांत कांबळे व इतर काही कर्मचारी होते.